नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने आपला आजचा दिवस हा खूप आनंदाचा, सुखसमाधानाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करूया आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, येत्या जून महिन्यामध्ये 21 तारखेला शुक्रवारी वटसावित्री पौर्णिमा येत आहे. तर आपण सगळेजण ह्या दिवसाची आतुरतेने वाट पाहतो. हा दिवस जो आहे तो आपल्या महिला वर्गांसाठी खूप आनंदाचा असतो. तर ह्या दिवशी आपण आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतो, वडाच्या झाडाची पूजा करतो, पतीसाठी आपण उपवास देखील करतो. पण कधी कधी काय होतंय की आपल्या हातून काही चुका घडतात आणि त्या चुका घडल्यामुळे आपल्याला त्याचे परिणामसुद्धा भोगावे लागतात. तर त्या चुका आपल्या हातून होऊ नयेत या दिवशी, तर हेच जाणून घेण्यासाठी आपण हा व्हिडिओ तयार केला आहे. तो तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर लाईक करा. वडाचे झाड जे आहे ते आपल्याला आध्यात्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचे आहे, कारण ह्या झाडामध्ये भगवान ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांचं वास्तव्य असतं. ह्या झाडाच्या मुळाशी भगवान ब्रह्मदेवाचे वास्तव्य असते, मध्यभागी भगवान विष्णूचे असते आणि ह्या झाडाच्या वरच्या भागामध्ये भगवान शिवशंकरांचे वास्तव्य असते. आणि आपण ह्या झाडाची पूजा करतो, त्यामुळे म्हणजेच हे झाड आपल्याला आध्यात्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचे आहे. जेवढे हे आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वाचे आहे तेवढेच हे सायंटिफिकदृष्ट्यासुद्धा खूप महत्त्वाचे आहे, कारण हे झाड भरपूर प्रमाणात मोठे असल्याने हा ऑक्सिजनसुद्धा निर्मिती तेवढ्याच मोठ्या प्रमाणात करतो. आणि आपण ह्या दिवशी एक चूक करतो, वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी आपण एक चूक करतो की काही महिला वर्ग असा आहे की ज्यांना वेळ भेटत नाही लांब ठिकाणी मोठ्या झाडाची पूजा करायला, त्या काय करतात की एक फांदी आणतात आणि त्या फांदीची पूजा करतात. पण आपण ज्या झाडाची पूजा करणार आहोत त्या झाडाला आपण इजा देतोय, आपण त्या झाडाची फांदी आणून त्याची पूजा करतोय, हे योग्य नाही आहे. तर तुम्ही ही चूक जी आहे ती टाळायला पाहिजे. ह्या झाडाची त्या दिवशी फांदी वगैरे तोडून आणायची नाही आहे. तुम्हाला जिथे वडाचं झाड असेल मोठं झाड तिथे जाऊन त्याची पूजा करायची आहे. अन्यथा तुम्हाला एक छोटेसे रोपटे कुंडीमध्ये लावून घ्यायचं आहे आणि त्याची पूजा करायची आहे. पूजा झाल्यानंतर ते रोपटं जे आहे ते तुम्हाला मोठ्या मोकळ्या ठिकाणी लावून द्यायचं आहे. किंवा बघा, हेही शक्य नसेल तर तुम्ही सरळ एका कागदावर वडाच्या झाडाचे चित्र काढायचे आणि त्याची पूजा करायची आहे. हा एक सोपा मार्ग आहे. लॉकडाऊनमध्ये सुद्धा आपण हेच केलेलं होतं. तर हा पहिला मुद्दा झाला. दुसरं असं की ह्या दिवशी तुम्हाला काळा आणि पांढरा रंग वर्ज्य करायचा आहे, कारण काळा रंग बघा आपण पूजेमध्ये वर्ज्य असतो आपल्यासाठी आणि पांढरा रंग जो आहे तो आपण ह्या दिवशी परिधान करत नाही. ज्या सुवासिनी महिला असतात त्या पूजेच्या वेळेस पांढरा रंग परिधान करत नाही. तर ह्या दिवशी आपल्याला त्यामुळे काळ्या आणि पांढऱ्या रंगाच्या साड्या घालणे वर्ज्य करायचे. या रंगाच्या आपल्याला बांगड्यासुद्धा घालायच्या नाहीत. काळा आणि पांढऱ्या रंगाच्या बांगड्यासुद्धा आपल्याला घालायच्या नाहीयेत. आणि ह्या दिवशी आपण सहसा काचेच्याच बांगड्या घालायच्या आहेत. तिसरी चूक म्हणजे अशी की ज्यावेळेस आपण वडाच्या झाडाला दोरा गुंडाळतो, जे सूत गुंडी असती ती आपण गुंडाळतो, तर सुरुवातीला काय करतो आपण की एका ठिकाणी गाठण मारतो आणि तिथून आपण सुरुवात करतो आणि 7 फेरे झाले की आपण ती जी गुंडी आहे ती तोडून घरी आणतो. तर आपल्याला तसं करायचं नाही आहे. ती गुंडी जी आहे ती अखंड आपल्याला तिथेच ठेवून यायची आहे, ती घरी आणायची नाही आहे. तर ही एक चूक तुम्ही टाळायची आहे. चौथं असं की आपण वटसावित्री पौर्णिमेच्या पूजेसाठी ज्या छोट्या छोट्या वस्तू आणतो, जसे की ब्लाऊज पीस, ओटीचे सामान, छोट्या छोट्या बांगड्या, पूजा झाल्यानंतर आपण त्याच ठिकाणी ठेवून येतो आणि त्याचा वापरसुद्धा होत नाही. तर तुम्ही त्याऐवजी काय करायचं आहे की तुम्ही मोठा पीस आणि त्यावर आपण ज्या नवीन आपल्या साईजच्या बांगड्या असतात त्या काचेच्या बांगड्या आणि जे शृंगाराचं साहित्य असतं ते त्याची पूजा करायची आहे आणि ते तिथं ठेवून यायचं आहे, जेणेकरून ज्या काही गरजू महिला असतील त्या ते घेतील आणि त्याचा वापर तरी होईल. तर ही एक चूक तुम्हाला टाळायची आहे. चौथी चूक अशी, या दिवशी आपल्याला आपल्या घरातील मोठ्या माणसांचा मानसुद्धा ठेवायचा आहे, त्यांना उलटंसुलटं बोलायचं नाही आहे. ह्या दिवशीच नाही, इतर दिवशीसुद्धा, पण ह्या दिवशी हे तुम्ही उलटं वगैरे बोलणं किंवा अपमान करणं त्यांचा हे टाळायचं आहे. तर या अशा काही गोष्टी होतात की ह्या आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी करणे टाळायचं आहे. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.